ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील नागरिकांना काही महिन्यांपासून वाढीव बिल आणि वारंवार वीज पुरवठा खंडित याविषयी नागरिक अक्षरशः हैराण झाले होते. याविषयी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. यानंतर महावितरणच्या अधिकाऱ्यांनी वाळेकर आणि त्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन कालावधी मागितला होता आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात कामाला सुरुवात करून आज मेळावा आयोजित करून ग्राहकांच्या समस्या सोडवण्यात आल्या.
महावितरणच्या सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. खरं तर शिवसेना शहर शाखा, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी सगळ्यांनी मिळून महावितरणच्या विरोधामध्ये ही आंदोलन, मोर्चा, रस्ता रोको हा विचार केला होता. परंतु सर्व अधिकारी, त्यात भोळे साहेब असतील, स्थानिक चकोले साहेब आहेत, सगळ्यांनी येऊन भेट घेतली आणि ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा 8 दिवसाच्या आत प्रयत्न करू असं सांगितलं. आणि खरोखर त्यातलाच हा भाग आहे की आज नागरिकांना, सामान्य नागरिकांना जो त्रास होतोय, त्यांना इथून MSEB जा, तिथं कोणी विचारत नाही, तर त्यांनी हा ग्राहक मेळावा इथे ठेवला. आज शिवम मंगल कार्यालयात शेकडो नागरिकांनी त्याचा फायदा घेतला. कोणाचा मीटर बदलायचा आहे, कोणाचे लाईट बिल जास्त येते, कोणाला काही त्रास आहे, तो प्रत्यक्षात इथे अधिकारी बसून त्यांनी तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर शिवसेना 80% समाजकारण आणि 20% राजकारण करते. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला लढायला शिकवले, त्यामुळं आम्ही तो दणका दिला महावितरणला, पाणी पुरवठा खात्याला. आज अंबरनाथमध्ये दोन्ही खात्याचे अधिकारी कामाला लागलेत आणि खूप सुरळीत असं काम चालू आहे. ज्या ज्या गोष्टी अडचणीच्या होत्या त्या सोडवण्याचा तेही प्रयत्न करतायत. आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. जर महावितरणनी वेळेत सर्व कामं पूर्ण नाही केली तर आम्ही आंदोलन करणार आहोत, त्यात काही शंका नाही. त्यामुळं आमचे सर्व शहर शाखेतले पदाधिकारी याचा पाठपुरावा करत आहेत.
यावेळी नागरिकांनी वाळेकर यांचे आभार मानले. Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.